अध्यक्ष आदरणीय माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे व प्रमुख पाहुणे अध्यक्ष पंचायत राज समिती संतोष भाऊ दानवे पाटील व कार्यक्रमाचे उद्घाटक श्री डॉक्टर उन्मेश टाकळकर सर व doctor Vikram Lokhande sir, Vishalrao Gavai M B B S M D medicine व अतिदक्षता विभाग तज्ज्ञ. आपणास सांगू इच्छितो की आज आपण इथे सर्व दशरथ बाबा चॅरिटेबल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन करू रुग्णसेवेस सुरुवात करीत आहोत. सर्वांसाठी अतिशय उच्च व अत्याधुनिक सेवांची सेवांनी सुसज्ज असलेले हॉस्पिटल आपल्या या भोकरदन शहरामध्ये उभारलेले आहे. या हॉस्पिटलमध्ये काम करण्याची संधी मला मिळालेली आहे, याबद्दल मी त्यांचे फार ऋणी आहे. छत्रपती संभाजीनगरला हॉस्पिटलांची गा गाठावे लागते. मग तिकडचे कसलेही माहिती नसताना, घरदार नसताना, पेशंटच्या सोबत नातेवाईक नस असतात, त्यांची गैरसोय, पैशाचा अतिरिक्त खर्च करत असताना पेशंटचे जीव वाचवला जातो. ही हेळसांड व सगळं रुग्ण व नातेवाईकांची हाल अपेष्टा होऊ नये या हेतूतून व आरोग्य सेवा ही प्राथमिक गरज सगळ्या गोरगरिबांना माफक दरात व हाकेच्या अंतरावर मिळावे हा विचार उराशी बाळगून या हॉस्पिटलची पायउभारणी करण्यात आलेली आहे. आपण सर्वांच्या माहितीसाठी मी सांगितो इच्छितो की माझे शिक्षण घेताना व कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये काम करत असताना माझे जे काही अनुभव आले त्यावरून हेच मी सांगू इच्छितो की सगळ्या सुविधा एका छताखाली आपल्या भागात असल्या तर आपण सर्व प्रकारे आपल्या पेशंटचे व आपल्या नातेवाईकांच्या आपल्या पेशंटविषयी असणारे आजार हे आपण दुर्मिळ काळात अयोग्य वेळेत अयोग्य टाईममध्ये सर्व काही सुसज्जपणे व्यवस्थितपणे त्यांचा जीव आपण वाचवू शकतो. आमच्या या रुग्णालयात दशरथ बाबा चॅरिटी मल्टिपल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी सुसज्ज प्रकारचे आठ बेडेड I C U आम्ही इथे उभारण्यात आलेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने व्हेंटिलेटर जे लहान मुलांपासून मोठ्या माणसापर्यंतचे कोणत्याही प्रकारच्या आजाराचे जीव जीव जाणारे आजार, त्यामध्ये निमोनिया, पॅरालिसिस, हार्ट अटॅक यासारख्या आजारांना आपण व्हेंटिलेटरवर बरेच आपले नातेवाईक आपण बघतो असतात. तर यासाठी आपण आठ बेडेड विथ चार व्हेंटिलेटर त्यांच्यासाठी तयार केलेले आहे. मॉनिटर सर्व पॅरा मॉनिटर्स आम्ही इथे आणलेले आहे. डिफिब्रिलेटर, एखाद्याचे हार्ट रेट आपण बघतो दोनशे तीनशे असे सांगतात आपल्याला, तर ते वाढले तर आपण त्याच्यासाठी औषधी देतो. औषधी देऊन जर ते नाही ठीक झाले तर डॉक्टर म्हणतात की शॉक द्यावा लागेल. त्या प्रकारची शॉक देणारी defibrillator machines, A B G machines, जेणेकरून सर्व प्रकारचे गंभीर आजार या आपण सगळ्यांचे ट्रीटमेंट आपण या दशरथ बाबा मल्टीस्पेशालिटी चॅरिटी हॉस्पिटलमध्ये करण्याचे सगळं सगळ्या प्रकारचे आयोजन इथे केलेले आहे.
खास करून सर्व प्रकारच्या शस्त्रक्रियेसाठी अत्याधुनिक उपकरणाची सुसज्ज असे ऑपरेशन थिएटर, त्याला आम्ही मॉड्युलर ओटी असे म्हणतो. या प्रकारच्या मॉड्युलर ओटीमध्ये सर्व प्रकारचे पोटाच्या शस्त्रक्रिया, पित्ताशयाच्या गाठी, मूत्राशयाच्या कडे, प्रोस्टेट सारखे मूत्राचे आजार व हे सगळ्या प्रकारचे शस्त्रक्रिया या आपल्या मॉड्युलर ओटीमध्ये होतील. सर्व प्रकारचे तज्ज्ञ, त्यांच्याशी रिलेटेड असलेले सुपर स्पेशलिस्ट, स्पेशलिस्ट आपण इथे आपण त्यांना बोलून त्यांच्या हस्ते आपण सर्व प्रकारच्या सर्जऱ्या करून इथे आपण घेणार आहे. तसेच डोळ्याचा विभाग, डोळ्याच्या विभागामध्ये सर्व प्रकारचे मो-, मोतीबिंदू, ओपन I surgery आणि दुर्बीनद्वारे करण्यात आलेल्या दुर्बीनद्वारे करण्याची जी सर्जरी असते त्याला फेको मशीन असे म्हणतात. ऑप्थॅल्मोस्कोप, फेको मशीन हे सगळं औरंगाबाद सारख्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये किंवा पुणे मुंबई सारख्या शहरांमध्ये असते, ते आपण इथे सर्व प्रकारचं अवेलेबल केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण सर्व X ray, digital X ray machine, sonography machine, two D echo, treadmill test आणि सर्व प्रकारच्या ज्या जिल्ह्यामध्ये सुविधा मिळतात त्या इथे आपण सगळं प्रकारच्या सुविधा आपण इथे या हॉस्पिटलमध्ये दादांच्या मार्फत भोकरदन शहराला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. येणाऱ्या पुढच्या तीन ते सहा महिन्यामध्ये आम्ही अत्याधुनिक सी टी स्कॅन मशीन व प्रसूतीगृह शस्त्रक्रिया, स्त्रियांसंबंधित सर्व रोग व बिमाऱ्यांचे शस्त्रक्रिया इथे करून घेण्यात येणार आहे. सर्व प्रकारचे बालरोगांचे बालरोग किंवा सर्व प्रकारचे त्यांचे आजार रिलेटेड तेही आम्ही इथे करून घेणार आहे. डायलिसिस मशीनची पण आम्ही या तीन ते सहा महिन्यामध्ये सुविधा करण्यात येणार आहे. आठवड्याच्या ठराविक काही वारांमध्ये सुपर स्पेशलिस्ट आणि स्पेशलिस्ट डॉक्टरांचा आपण इथे त्यांच्या वेळेनुसार आपण त्यांची अवेलेबिलिटी बघून त्यांना इथे बोलवण्यात येणार आहे. त्यामध्ये मेंदूरोग तज्ज्ञ, पोटविकार तज्ज्ञ, किडनी रोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, सर्व प्रकारचे तज्ज्ञ आपण इथे बोलवण्यात येणार आहे. कोणत्याही हॉस्पिटलमधले एखादा पेशंट अगर जर ठीक होतो तर हे त्यामध्ये फक्त त्या डॉक्टरांचं हे कार्य नसतं, तर त्यामागे असलेला नर्सिंगचा स्टाफ, त्यामध्ये सफाई कामगार, त्यामध्ये लॅबचे, त्याच्यानंतर सगळे प्रकारचे सहकारी जे असतात हॉस्पिटलमध्ये यांचं फार महत्त्व असतं. सगळ्यात चांगलं म्हणजे दादांचं एक विजन आहे की त्यामध्ये आपण रुरल हेल्थ मिशन या मेन फोकसवर एकाच सर्व प्रकारच्या सुखसुविधा, सर्व प्रकारचे ऑपरेशन, सर्व प्रकारचे, अ, लागणारे व्हेंटिलेटरशी रिलेटेड बिमाऱ्या ज्या असतात त्या सर्व प्रकारच्या सुविधा या दशरथ बाबा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आपण देण्याचे पूर्णपणे प्रयत्न करतोय. त्यामध्ये मेन दादांचं असं विजन आहे की त्यामध्ये तुम्ही जसं शहरांमध्ये आपण बघतो की सगळं स्वच्छपणा, त्याला आम्ही स्टरिलिटी म्हणतो, इन्फेक्शन कंट्रोल, ह्या सगळ्या गोष्टीवर प्रामुख्याने तुम्ही ध्यान द्या. त्यामध्ये तुम्हाला वाटलं तर तसं कडक नर सगळ्या प्रकारचे कडक निर्बंध लावा. सगळ्यांना तुम्ही समजून सांगा की आपल्या हॉस्पिटल हे सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या सुविधेसाठी बनलेलं आहे. त्याच्यासाठी आपण तसंच गावकरी लोक, भोकरदन, राजूर या सर्व तालुक्यांमधल्या लोकांना मी आवाहन करतो की आमच्या इथल्या सर्व प्रकारच्या सुविधेचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा. सगळ्यांनी येऊन एकदा तरी आमचे मोफत सर्व प्रकारचे शिबिर आम्ही तेही घेणार आहेत. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गावाला वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प घेणार आहे. त्यामध्ये खास करून आय विभाग येतो, त्याच्यामध्ये लहान लेकरांचे काही आजार असतात, काही स्त्रियांचे आजार असतात, काही मोठ्या माणसांचे पण जसं blood sugar, B P, sugar, त्याच्यानंतर काही कुठल्या प्रकारच्या पोटाच्या बिमाऱ्या असतात, हे सगळे आम्ही कॅम्प थ्रू तुमच्याकडून तुमच्या बिमाऱ्या जाणून घेणार आणि आमच्या इथे आम्ही त्यांचा सर्व प्रकारचा इलाज करण्याचे.
आज मी पूर्ण हे हॉस्पिटल बघितलेलं आहे आणि बऱ्याच वेळेस दादांची चर्चा व्हायची, बऱ्याच वेळेस फोन व्हायचे आणि त्यांनी जे विजन करून हे हॉस्पिटल इथं सांग टाकलेलं आहे. दोन तीन गोष्टी याच्यामध्ये त्या प्रामुख्याने सांगायच्या आहे. यांनी तर सर्व आपल्याला कल्पना दिलीच आहे, पण मी लहानपणापासून जालन्यामध्येच माझं शिक्षण झालेलं आहे. मी लहानपणापासून असताना दादांना पहिल्यापासून बघतोय आणि ज्यावेळेसपासून मेडिकल कॉलेज म्हणा किंवा औरंगाबादची जी मेडिकल प्रॅक्टिस आहे, भोकरदन या सर्व एरियामधून जे काही पेशंट तिथे यायचे आत्तापर्यंत, ते पेशंट ज्या पंचवीस पेशंट जर आले तर त्यातले बावीस पेशंटच आमच्या मेडिकल कॉलेजला म्हणा किंवा मोठ्या हॉस्पिटलला पोचायचे आणि दोन ते तीन पेशंट हे रस्त्यामध्ये त्यांना काहीतरी व्हायचं किंवा पेशंट सिरियस व्हायचा. पण हे जे हॉस्पिटल मी आज इथे बघितलेलं आहे, याच्यामध्ये जे ज्या काही सुविधा आहेत, ह्या सुविधा ज्या आहेत की अशा करून हा पेशंट हे जे बाकीचे पेशंट आहे इथेच वाचू शकतील आणि इथेच पेशंट वाचल्याने त्यांचं आयुष्य आपल्याला मिळू शकेल, जे पूर्वी दहा ते पंधरा वर्षामध्ये हे आयुष्य जायचं. त्याच्यामुळं हे जे इक्विपमेंट सगळे मी बघितलेले आहे आणि इथली जी सुविधा आहे, सर्वांनी मिळून दादांसाठी आपण एक जोरदार टाळ्या मारूया. आणि खरंच सर, सर तुम्हाला खरंच सांगतो की जे मी आता बघितलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना सिग्मा हॉस्पिटल माहिती आहे, आपण वेळोवेळी येतो जातो आणि तिथे सर्वजण ट्रीटमेंट घेत आहेत. आणि पण इथली जी सुविधा आहे याच्यानी रिव्होल्युशनरी म्हणजे पूर्ण इथल्या हेल्थ सेक्टरचा चेंज होणार आहे. आता दादा म्हणले की इथल्या जनतेला हे सगळं कसं काय समजून सांगायचं किंवा कसं काय होईल, पण जेव्हा तुम्ही सुविधा द्याल, आपण सगळे आता इंटरनेट आहे, प्रॅक्टिसेस आहे, सगळ्यांना डाटा आहे, सगळ्यांना माहिती आहे, सगळेजण बघतात. त्याच्यामुळे ही जी हॉस्पिटलची जी सुविधा आहे ती अत्याधुनिक सुविधा आहे. फक्त हे जे लोक आणि जे डॉक्टर्स आहेत यांनी यांना व्यवस्थित करतीलच. ते जे सगळेजण इथे आत्ता कार्यरत आहेत म्हणजे सगळ्यांची भेट झालेली आहे आणि त्याच्यामुळे काही जरी याच्या पुढचं काही जर लागलं तर आपल्याला औरंगाबाद, जालना इथे जर सुविधा उपलब्ध आहेतच. आणि माझ्याकडून हा जो शब्द आहे की आम्ही दादांच्या पाठीमागे पहिल्यापासूनच आहोत, तो सिग्मा हॉस्पिटल या हॉस्पिटलच्या सोबत नेहमीच राहील आणि काही जरी लागलं तरी आपण इथे आहे. आणि जर एखाद दिवस यायची वेळ पडली तर सर्व डॉक्टर इथे येतील किंवा इथून तिकडे नेऊ, जे काय करता येईल पेशंटसाठी. आणि आप तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सर्व सुविधा पंतप्रधान योजना असो, स्टेट गव्हर्नमेंट असो, सेंट्रल गव्हर्नमेंट असो, त्या इथे सर्व आपल्याकडे आहेतच. आणि हे सुद्धा चॅरिटेबल असल्यामुळे पेशंटला कमीत कमी खर्चामध्ये पूर्ण सुविधा देण्याचा दोघांचाही प्रयत्न असेल. परत एकदा दादांच्या नावाने टाळ्या. आणि एवढंच मी सांगू शकतो की हे ब्रेक थ्रू आहे जे आपल्याला सर्व शहरामध्ये अशा भोकरदन सारख्या शहरामध्ये पाहिजे. असे जर मॉडेल्स हॉस्पिटल तयार झाले तर आपलं हेल्थ सेक्टर पूर्ण चेंज होण्याची शक्यता आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ठिकाणी चालू केलेलं आहे आणि मार्केट कमिटीच्या परिसरामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीनं दवाखाना या ठिकाणी उभारणं हे जीवनामधील अत्यंत महत्त्वाचं काम आहे. कारण की हेल्थ is wealth इंग्रजीमध्ये म्हणलेलं आहे. ज्यांचं शरीर चांगलं आहे तो प्रगती करू शकतो आणि जर शरीरच चांगलं नसेल तर प्रगती थांबते. अशा पद्धतीनं साहेबांनी हॉस्पिटल मागे एक वेळेस मी आलो होतो, साहेबांनी बरेच पाच पंचवीस लोक.
हे हा जो डायलॉग आहे कुणाचाही मला सांगता येणार नाही, असंच कार्य या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर मी एवढंच त्या ठिकाणी सांगेन की आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्हाला, आम्ही सगळे मंत्री वगैरे टीव्हीवर पाहत होतो, त्यांच्या माध्यमातून ते इथं पाहायला मिळू लागले आणि ज्या सुख सुविधा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुंबई सारख्या ठिकाणी पाहायला मिळत होत्या त्या भोकरदन तालुक्यात त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे आमचं सर्वांचं त्या ठिकाणी अलौकिक भाग्य त्या ठिकाणी आहे. मी तर एवढंच त्या ठिकाणी सांगेन की आज देवाच्या प्रार्थनेसाठी जोडलेले दोन हात दुसऱ्याच्या आयुष्याच्या प्रार्थनेसाठी जर जोडले तर निश्चितच परमात्म्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचल्याशिवाय ते राहत नाहीये. असे एक आगळं वेगळं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर पुण्य म्हणजे त्या ठिकाणी काय की परहित सम पुण्य नाही भाई, पर पीरा सम नाही आदमाई, असं त्या ठिकाणी शास्त्र त्या ठिकाणी सांगतंय की दुसऱ्यावर प्रेम करणं इतकं त्या ठिकाणी जगामध्ये पुण्य त्या ठिकाणी नाहीये. आणि आज सर्व आपल्या ज्या तालुक्यातली मंडळी आहे त्यांना दूर दूर त्या ठिकाणी जावं लागायचं, परंतु आज एवढे मोठे टाकळकर साहेब असतील, आपल्या परिसर परिसरातील लोखंडे सर असतील, या सर्वांचे त्या ठिकाणी प्रेमाचे संबंध त्या ठिकाणी दादांचे जोडलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या सुविधा या ठिकाणी आपल्याला निर्माण होत आहेत. हे सर्वात मोठं अलौकिक त्या ठिकाणी कार्य आहे. आणि आता साहेब त्या ठिकाणी बोलले, जे उद्योगपती आहे, की साहब तुम्हारे पल्लू में इतना पुण्य गिरेगा की उसके आपण ये भी नहीं कर सकते. माझी हिंदी जरा जरांगे पाटलासारखी आहे की त्याचा विचारही त्या ठिकाणी आपण करू शकत नाही की किती पुण्य तुमच्या पदरात त्या ठिकाणी पडेल. आणि मी डॉक्टर लोकांना विनंती करून जाईल की आमच्या या हॉस्पिटलवर तुम्ही लक्ष ठेवा, कारण आमचा हा ग्रामीण भाग येत होता अगोदर, आता त्याला त्या ठिकाणी ग्रामीण भाग त्या ठिकाणी म्हणता येणार नाही. आणि डॉक्टर लोकांशी जे दादांनी संबंध त्या ठिकाणी ठेवलेले आहे ते एक अलौकिक आहे. मी तर कोणीतरी असं म्हटलंय कि डॉक्टर ईश्वर का दूसरा स्वरूप होता है, क्योंकि दोनों का बहुत बड़ा कनेक्शन होता है. जब भगवान को गुस्सा आता है, जब डॉक्टर को गुस्सा आता है, तो जो भगवान को गुस्सा आता है, जो डॉक्टर को गुस्सा आता है तो भगवान के पास भेज देता है. असं त्या ठिकाणी झालेलं आहे की जेव्हा त्या ठिकाणी डॉक्टर आणि ईश्वर हे दोन्ही त्या ठिकाणी सारखे असतात. जब डॉक्टर को गुस्सा आता है तो भगवान के पास भेज देता है और जो भगवान को गुस्सा आता है तो कहीं भी भेज देता है. म्हणून त्या ठिकाणी दोघांचं एक स्वरूप त्या ठिकाणी अलौकिक असतं. माणसाने सर्वांशी वैर करावं, पण देव आणि डॉक्टर यांच्याशी कधी वैर करू नये. रामायणामध्ये असा एक प्रसंग येतो, मी दोन मिनिटं फक्त त्या ठिकाणी घेणार आहे, की मरीच मामा त्या ठिकाणी सांगतायत, रावण आणि मरीचा संवाद आहे की मामा तुम्ही हरण बना. तेवढ्यात त्यांनी सांगितलं तू सर्वांच्या नांदी लाग, पण रामाच्या नांदी लागू नको, कारण नऊ लोक सांगितले, शस्त्री मर्मी प्रभू सट धनी वैद्य वंद्य कवी मानस गुणी. एक शस्त्रधारी माणूस त्यांच्या नांदी लागू नये, ज्याला आपलं वर्म माहित आहे त्यांच्या कधी नांदी लागू नये. प्रभू देव आहे त्यांच्या नांदी लागू नये, सट मूर्ख माणसाच्या नांदी लागू नये, धनी श्रीमंत माणसाच्या नांदी लागू नये, आणि त्याच्यामध्ये येते डॉक्टर येतात वैद्य, त्यांच्या कधी नांदी लागू नये, त्यांच्याशी प्रेमाचे संबंध ठेवले पाहिजे. आणि दादांनी ते प्रेमाचे संबंध त्यांच्यासोबत त्या ठिकाणी जपले आणि त्याचं प्रतीक म्हणून आपल्याला एवढं मोठं हॉस्पिटल या ठिकाणी उघडलेलं आहे. मी त्या ठिकाणी दादांचे खूप खूप आभार त्या ठिकाणी मानतो. अनेक गरीब दुबळ्या लोकांचे या ठिकाणी ट्रीटमेंट होईल आणि त्यांचा आशीर्वाद निश्चित त्यांच्या परात त्या ठिकाणी पडेल, एवढंच त्या ठिकाणी सांगतो. माझा आवाज बसलेला असल्यामुळे तब्येत बरोबर नाही, तरी सुद्धा या ठिकाणी सर्व महाराज मंडळीच्या वतीने त्यांनी सांगितलं माऊली तुम्ही त्या ठिकाणी बोला. आणि दवाखान्यामध्ये किती परिस्थिती खराब असते मी त्या ठिकाणी भोगलेलं आहे. जेव्हा माझी बायको घेऊन दोन वर्षापूर्वी मी केएम हॉस्पिटलला होतो साहेब, तर सर्वात जास्त मला सहकार्य कोणी केलं असेल तर माझी मातोश्री या ठिकाणी बसलेली आहे, ती माझी पत्नी. थोडं पाणी घ्यावं सांगितलं होतं, म्हणजे तुमची बायको शंभर टक्के वाचणार नाही, कारण पंचवीस किलो वजन माझ्या पत्नीच त्या ठिकाणी झालं होतं. परंतु जेव्हा दवाखान्यामध्ये ती व्यक्ती असते तेव्हा त्यांना काय प्रॉब्लेम येतात हे मी त्या ठिकाणी दोन वर्षापूर्वी अनुभवले. एक महिनाभर मी माझ्या पत्नीला घेऊन त्या ठिकाणी केएम हॉस्पिटलला होतो, पंचवीस तीस किलो वजन झालं होतं. परंतु त्या ठिकाणी मला सर्वात आधार जर कोणी त्यावेळेस दिला असेल तर मातोश्री निर्मलाताई दानवे यांनी त्या ठिकाणी दिला की माऊली टेन्शन घेऊ नका, आम्ही त्या ठिकाणी सर्व फॅमिली तुमच्या सोबत आहे. आणि आज तिचं वजन जवळजवळ पंचावन्न किलो आहे. आता तिला मला जास्त वाढू नको, एवढं बस त्या ठिकाणी झालेलं आहे. असं सुंदर सुविधा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. मी दादा आणि भाऊ आणि भाऊचं एक वेगळं काम त्या ठिकाणी आहे. जो शब्द एखाद्या व्यक्तीला दिला तो शब्द पूर्ण होतो, असं व्यक्तिमत्व जर कोण असेल तर ते संतोष भाऊ त्या ठिकाणी आहे. आता लोकांच्या अपेक्षा खूप त्या ठिकाणी वाढलेल्या आहे की आपल्या तालुक्याचं आता खूप मोठं भाग्य त्या ठिकाणी उदयाला आलेलं आहे की हरित क्रांती त्या ठिकाणी होते आहे आणि इकडे वैद्यकीय क्षेत्रामध्ये हा अलौकिक लाभ त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेला आहे. मी एवढंच त्या ठिकाणी सांगेल.
च्या फेजपासून मी ह्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आहे. दादांनी मला सुरुवातीला बोलवलं आणि मला म्हटले की आपल्याला भोकरदनला आहे ना फाईव्ह स्टार हॉटेल बन फाईव्ह स्टार हॉस्पिटल बनवायचं आहे.
मग ते म्हणे की त्यांचं म्हणणं असं आहे की हॉस्पिटल बनवत असताना जे काही इन्स्ट्रुमेंट आपण घेतोय, तर आपण म्हटलं सर हे इन्स घ्यायचं इन्स्ट्रुमेंट, तर त्यांचं एकच म्हणणं असायचं, सगळ्यात भारी आहे इन्स्ट्रुमेंट आहे आणि म्हणजे मुंबई पुण्यासारखं आहे इन्स्ट्रुमेंट. म्हणजे आपल्याला जी काही सुविधा आपल्याला भोकरदनमध्ये द्यायची आहे, म्हणजे आपला जो जाणारा पेशंट आहे औरंगाबादला, मुंबई पुण्याला, तो इथेच थांबला पाहिजे. मला अजूनही आठवतं, दादांचा एक कार्यकर्ता होता, मी घाटीमध्ये कार्यरत होतो, त्यांना साप चावला होता. तर तो पेशंट, मला दादांचा फोन आला, ताईंचा फोन आला, आम्ही येतोय, ड्रायव्हर.
उमेश टाकळकर, विक्रम लोखंडे, संतोष पाटील दानवे, भास्कर दानवे, जयश्री भुसारी, राजेंद्र पाटिल और सभी डॉक्टर, आप लोगों का बहुत बहुत अभिवादन करता हूँ। यहाँ सभी देवतुल्य बैठे हुए सभी आप श्रोतागण को मेरा नमस्कार। मैंने देखा कि मानव सेवा अगर है तो वो हॉस्पिटल के माध्यम से हो सकती है। आपके पास कितना भी पैसा होए, अगर आप लोगों को सेवा नहीं दे सकते हो तो आपका वो पैसा शून्य है। आज जो दादा ने एक हॉस्पिटल यहाँ खड़ा की है और उसमें मैं भगवान से प्रार्थना करूंगा कि जो भी पेशेंट आवे वो आवे सही, लेकिन हंसते हंसते उसकी फैमिली के साथ में वापस जाए। ये मैं दशरथ बाबा और भगवान से प्रार्थना करूंगा कि कोई भी अगर आ भी जावे तो हंसते हंसते उस जो अश्रु होती है, जो आदमी अंदर हॉस्पिटल से बाहर निकलता है और फैमिली के साथ में मिलता है, उसकी तुलना आप कभी कोई कर ही नहीं सकते हो। उस फैमिली का जो मिलन होता है, जब भी कोई आदमी हॉस्पिटल में जाता है और वापस बाहर आता है, उसका एक जो आनंद होता है फैमिली में, उसकी पुण्य दादा साहेब आपकी झोली में है। आप इतना ख्याल रखो, आपने जो ये पुण्य का कार्य किया है, ऐसे और कार्य करते रहे। इसी के साथ में मैं बहुत बहुत आनंद हूँ। Thank you.
तून आलेले आमचे सर्व डॉक्टर्स, जमलेले सर्व वडीलधारी कार्यकर्ता, पत्रकार बांधव आणि विशेषतः या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी यांचं मी मनापासून स्वागत करतो. मी फार वेळ घेणार नाही, कारण अगोदरच जास्त वेळ झालेला आहे. परंतु सकाळी मी ज्या वेळेला इथं दाखल झालो, जे कोणी नागरिक यायचे, कार्यकर्ते यायचे, त्यांनी मला भेटल्यावर विचारलं की भाऊ हे कधी उभं केलं, आम्ही बघितलंच नाही. आणि आज उद्घाटन आहे, आज आम्हाला माहिती होतं की एवढं भव्य दिव्य असं हॉस्पिटल हे आपल्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. बरेच जण म्हणतात की एखादी वास्तू बघितली की ते सरळ म्हणतात हे भाऊचंच काम असेल.
हे दादाचं नसल. मग अशा अनेक इमारती आता कॉलेजचं काम सुरू आहे, तेही तुम्हाला वाटतं रे भाऊनीच केलं असेल. सारखा आज प्रमुख अतिथी, मला या दवाखान्याचं फार माहिती नाही. हे जे काही उभं केलं हे दादानीच उभं केलं. फक्त जिथं पैसे लावायची वेळ आहे तिथे मला पुढं करून देते. तुम्हाला माहिती आहे मग म्हातारा कसं कंजूस आहे, माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे. आता आपला कार्यक्रम असता तर इथं जेवायला असतो, मी तुम्हाला सांगतो, पण बचत तिकडे माग. पण असो अंदाज नव्हता, दोन तीन जणांचे भाषण फीत कापायचं आणि कार्यक्रम संपवायचा, असा पहिला एक कार्यक्रम होता. वेळ लांबत गेला, आपण सर्वजण आले, शोभा आली, पण ही वास्तू जी उभी केली शंभर टक्के दादांनी स्वतः लक्ष देऊन त्या ठिकाणी उभी केली. मी रोज सकाळी बघत होतो की ते संबंधित जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या चर्चा, मग हे मटेरियल लवकर आणा, लवकर उभं करा, आणि त्याला निश्चितपणे आमचे सर्वच जे मान्यवर आहेत आज त्यांचाही चांगला हातभार त्या ठिकाणी लागला.
की हे हॉस्पिटल काढण्याची गरज काय पडली? इकडे राजकारणात तर बरं चाललं, हे उपाद्व्याप कशासाठी केला, असा प्रश्न तुम्हाला अनेक लोकांना पडला असेल. पण मित्र, हे हॉस्पिटल चालवणं आणि हॉस्पिटल काढणं हे माझं काम नाही आहे. मी हॉस्पिटल काढू बी शकत नाही, मी हॉस्पिटल चालवू बी शकत नाही, काही माझं काम नाही आहे. कारण अनेक जणांच्या बोलण्यातून, संतोषसह सगळ्याच्या बोलण्यातून असं आलं की दादांना हॉस्पिटल काढलं, चांगली सेवा देणार आहे. म्हणजे तुम्हाला जरा गुदगुल्या झाल्या असतील की बरं झालं, पण या हॉस्पिटलचा माझ्याशी काही एक संबंध नाही. त्याचं कारण सांगतो काय, फक्त त्या हॉस्पिटलला आमच्या आजोबाचं नाव दिलं दशरथ बाबा हॉस्पिटल. एवढं जर सोडलं तर पूर्णपणानं पहिल्या दिवसापासून तर आत्तापर्यंत हे हॉस्पिटल कसं असावं एवढं मात्र मी लक्ष दिलं. आणि डॉक्टरला सांगितलं, उद्यापासून मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये दिसणार नाही, हे हॉस्पिटल आणि तुम्ही. कारण अशा छोट्या गावात कोणी डॉक्टर येत नाही.
एम डी मेडिसिन डॉक्टर भेटत नाही, पण आमच्या विश्वास विकास प्रसादनं doctor Mahendra Gavai M D medicine आणले, बाकीचे सारे डॉक्टर गोळा केलेत आणि या डॉक्टर दवाखान्यात ज्या काही मशिनरी आणल्यात त्या साऱ्या विक्रम लोखंडेशी आम्ही सतत चर्चा करायचो की विक्रम, मशिनरी आणणं शोभेची वस्तू ठेवणं हा आमचा उद्देश नाही. ती मशिनरी अशी असली पाहिजे की दुसऱ्या ठिकाणी आमच्याकडे ती मशिनरी नसली पाहिजे. आणि महागड्यातल्या महागड्या मशिनरी आपण या ठिकाणी आणल्या, ऑटोमॅटिक मशिनरी आपण या ठिकाणी आणला.